सर, काय सांगाल, 102 नंबरची खोलीमध्ये आपण आता पाहणी केलेली आहे, एकंदरीत काय आता मागणी करणार आणि पुढची काय रणनीती असणार?
मला ती खोली पाहण्याचा मोह झाला. 2 कोटीची, काय 2 कोटीची खोली, दुर्मिळ योग आहे हा.
आपण काय यापुढचे काय ऍक्शन असणार आहे आपली?
आम्ही हा विधानसभेत प्रश्न आमच्या आमदारांना उठवायला लावू आणि महाराष्ट्रामध्ये कोणत्या लेवलचा भ्रष्टाचार हे मी पार्लमेंटलाही सांगेन. चला.
नक्कीच जर बघितलं तर 102 नंबरची खोली मोठ्या प्रमाणात चर्चेचा विषय असताना आता संजय राऊत यांनी देखील आता या खोलीची पाहणी केलेली आहे. त्यानंतर आता हा विषय विधिमंडळामध्ये प्रामुख्याने मागणी करणार, या सर्व प्रकरणाची कारवाई संदर्भात आपण जोर लावून धरणार मागणी संदर्भात, या सर्व गोष्टी आता संजय राऊत यांनी ही पाहणी केल्यानंतर स्पष्ट केलेलं आहे. सर, काय सांगाल, 102 नंबरची खोलीमध्ये आपण आता पाहणी केलेली आहे, एकंदरीत काय आता मागणी करणार आणि पुढची काय रणनीती असणार?
मला ती खोली पाहण्याचा मोह झाला. 2 कोटीची, काय 2 कोटीची खोली, दुर्मिळ योग आहे हा.
आपण काय यापुढचे काय ऍक्शन असणार आहे आपली?
आम्ही हा विधानसभेत प्रश्न आमच्या आमदारांना उठवायला लावू आणि महाराष्ट्रामध्ये कोणत्या लेवलचा भ्रष्टाचार हे मी पार्लमेंटलाही सांगेन. चला.
नक्कीच जर बघितलं तर 102 नंबरची खोली मोठ्या प्रमाणात चर्चेचा विषय असताना आता संजय राऊत यांनी देखील आता या खोलीची पाहणी केलेली आहे. त्यानंतर आता हा विषय विधिमंडळामध्ये प्रामुख्याने मागणी करणार, या सर्व प्रकरणाची कारवाई संदर्भात आपण जोर लावून धरणार मागणी संदर्भात, या सर्व गोष्टी आता संजय राऊत यांनी ही पाहणी केल्यानंतर स्पष्ट केलेलं आहे.